आज समाजात जातीय सलोखा, प्रेम, बंधुभाव व राष्ट्रीय एकात्मता निर्माण करण्यासाठी नुकतेच साजरा करण्यात आलेल्या रमजान ईदच्या निमित्तानं सर्वधर्मीय सद्भावना संमेलन आज दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हॉटेल तुलसी सभागृह, चौथा मजला, आनंदनगर, नांदेड येथे संपन्न झालं. यावेळी संमेलनाच्या अध्यक्षस्थानी माननीय इंजिनियर मोहम्मद सलीम साहेब, राष्ट्रीय उपाध्यक्ष, जमाते इस्लामी हिंद हे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून कामाजी पवार साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष, मराठा सेवा संघ, तर प्रमुख पाहुणे म्हणून चंद्रप्रकाश देगलूरकर, डॉक्टर प्रतिमा जाधव, दिगू तुमवाड, बालाजी कुटे, प्राध्यापक नामदेवानी फुलगार पठाण, अब्राहिम देशमुख आदींची उपस्थिती होते. जमाते इस्लामी हिंदू संघटनेचे सर्व पदाधिकारी यांनी हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रयत्न केला. यावेळी या सर्वधर्मीय सद्भावना संमेलनाला मोठ्या संख्येने नागरिक व महिलांची उपस्थिती होती.
निर्माण होणार नाही तोपर्यंत संविधान अंमलात येणार नाही. म्हणून आपण ह्या संविधानाची संस्कृती निर्माण व्हायची असेल तर सत्तेमध्ये संविधानवादी लोक गेले पाहिजे. तोपर्यंत संविधान संस्कृती निर्माण होणार नाही आणि या ठिकाणी समतावादी व्यवस्था निर्माण होणार नाही. आणि जोपर्यंत समतावादी व्यवस्था निर्माण होणार नाही तोपर्यंत आग लागायचं काय बंद होणार नाही. आग लागतच राहणार आहे आणि आपण विझवतच राहणार आहे. ही कधीतरी ही परंपरा बंद झाली पाहिजे अशी मी सगळ्यांना विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद.
प्रतिनिधी शिलरतन लोखंडे, नांदेड.